संविधान दिन चिरायु हो.
जय हो, चिरायु हो.
संविधान दिन जय असो.
जय असो, जय असो.
भिवंडी तेलुगू मंचाच्या वतीने संविधान दिवस साजरा. तसेच 26/11 आतंकी हमलेमध्ये शहीद झालेल्या शहीदांना आदरांजली.
दिनांचा, संविधान दिनाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संविधान दिन चिरायु हो.
भिवंडी काप आली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस भिवंडी तेलुगू मंचाच्या वतीने पुष्प अर्पण करून संविधानाचा विचारधारा जनजागृती करीत संविधान दिवस साजरा करण्यात आले. तसेच 26/11 आतंकी हमलेमध्ये शहीद झालेल्या शहीदांना आदरांजलीही अर्पण केले. यावेळी भिवंडी तेलुगू मंचाचे अध्यक्ष श्रीनिवास सिरमल्ले, सुदर्शन बोगा, प्रकाश वड्डेपल्ली, मिलिंद शेलार, विजय जाधव, नितीन सकपाळ, सोनवणे साहेब व इतर अनेक लोक उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे ज्यांना आपण संविधानाचे शिल्पकार म्हणतो, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेला सुपूर्द केला संविधान आणि ते 26 नोव्हेंबर 1950 रोजी लागू करण्यात आलं. तरी त्याबाबत आम्ही सर्व संविधानप्रेमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून संविधानाचा जयघोष केला. संविधान चिरायू हो, संविधान चिरायू हो अशा घोषणा देऊन संविधानाचा स्वाभिमान व सन्मान आणि संवर्धन वाढवला. तरी यापुढे सर्व भारतीयांनी संविधानाचा अभ्यास करावा आणि संविधान नुसार देश कसा कार्यरत असतो त्याबाबत जाणून घ्यावं. तसेच मनुवादी शक्तींनी, ज्या मनुवादी शक्तींनी 26 नोव्हेंबर हा जो संविधान दिनाचा दिवस पकडून त्यांनी मनुवाद्यांनी प्री प्लॅनने 26 नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये आतंकवादी हमला घडवून आणला. त्यामध्ये हेमंत करकरे, सालसकर व कामटे अशा तीन पोलीस अधिकाऱ्यांचा बळी घेण्यात आला. त्या 26 नोव्हेंबरमध्ये जे जे पोलीस अधिकारी व नागरिक यांचा बळीच गेला, त्या सर्व हुतात्म्यांना व शहीदांना आम्ही सर्वजण या ठिकाणी नतमस्तक नमन करून त्यांना क्रांतिकारी अभिवादन करतो. 26 नोव्हेंबर हे आम्ही नेहमी लक्षात ठेवू की असा आतंकवादी हल्ला यापुढे होऊ नये.
ఈరోజు సంవిధాన్ డాక్టర్ బాబాసాహెబ్ అంబేద్కర్ సంవిధాన్ నిర్మాత, ఆయన నిర్మించిన రోజు కాబట్టి సంవిధాన్ను మేము భారతీయ రాజ్యఘటనను గౌరవిస్తున్నాము. అలాగే ప్రతి భారతీయులు భారతీయ రాజ్యఘటనని గౌరవించి రాజ్యఘటన ప్రమాణంగా రాజ్యకర్తలు నడపాలి, రాజ్యం నడపాలని మా కోరిక. భారతీయ రాజ్యఘటన సందర్భంగా సమస్త భారతీయులకు అందరికీ శుభాకాంక్షలు.